भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे पक्षाने जे आमचे वर्णित काय शिष्ट सगळे निर्णय घेतले आम्ही काम करतो महाराजांची भेट झाली मी त्यांचा आता शिवेंद्रकडे मी या ठिकाणी आलेलो आहे एक सहज कॅज्युअल भेट कारण निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये फार विशेष नाही पण चर्चा करण्यासाठी परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दा म्हणून आणला त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आमच्या ठिकाणी झाली जसं हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी चर्चा या ठिकाणी झालेली सविस्तर चर्चा झालेली दुसरे नरेंद्र पाटील यांनी काल आमदार शेंगराजे यांची भेट घेतली होती एकूणच त्यांनी सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक उमेदवारी मागता ते सुद्धा काय सांगा इच्छुक उमेदवार तर भरपूरच आहेत सगळीकडेच आहेत सगळ्या पक्षांमध्ये आहेत त्यांना काय त्यांचं कामच भेटणं लोकप्रतिधी आहेत श्रींद्रराजे त्यांच्या या भागामध्ये वजन आहे मोठे फॉलोअर या भागामध्ये आहेत त्यामुळे साहजिक आहे कोणी असं प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटत असतोच भेटत नाही असं नाही शिवेंद्र बाबांचे काय नेमकं म्हणणे आहे बाबांचं नेमकं म्हणणे काय आहे कायंद्रा लोकसभेची मागणी नाही आहे सांगले की भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे या लोकसभा मतदारसंघाची आणि या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टी त्यांनी घ्यावी आणि तस आपला किंवा सगळ्या लोकांचा त्यांनी भाजपला मिळाव्या तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली मात्र कुणाला मिळावं नेमकं तिकीट त्याचा निर्णय पक्ष परत घेणार नाही आहे तुमच्याकडनं काय मागणी झाली का माझ्या भाजी पक्षाने जे आमच्यावर काय श्रेष्ठ सगळे निर्णय घेतले आम्ही काम करतो का साहेब तुम्हाला राज्यात संकट मोचक म्हणून ओळखलं जातं तुमचे ओळखे तर आता सुरेंद्र मी भेटला भेटला हा सगळा चाता न्याय संदर्भातला खेळा सुटला असं म्हणायचं म्हणायचा अजून तर सुरुवात पण झालेली फॉर्म भरत जागा वाटप फॉर्म का सुरुवाती झालेली नाही

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका